अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat TS, 9881367232. महाराष्ट्राला संत आणि समाजसुधारकांची मोठी परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये कायम महिलांचा सन्मान केला जातो. मात्र महायुती सरकारनं मतं खरेदी करण्याच्या नावावर महिला भगिनींचा स्वाभिमान दुखावला असून महाराष्ट्रातील स्वाभिमानी महिला कधीही लाचार होणार नाहीत, अशी टीका माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी महायुती सरकारवर केली आहे. सरकारच्या घोषणांसाठी लागणारा पैसा हा जनतेचा आहे, महायुतीचा नाही. आमदार रवी राणांसह महायुती सरकारनं महिलांची माफी मागावी, अशी ही मागणी दुर्गाताई तांबे यांनी केली आहे. संगमनेर बसस्थानक येथे संगमनेर तालुका काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या वतीनं आमदार रवी राणा यांचा निषेध केला गेला. तर निवडणुका जवळ आल्यामुळे अनेक फसव्या घोषणा केल्या जात आहेत, असाही आरोप महिलांनी केला.
60 वर्षापूर्वी महिलांना जर ही योजना भेटली असती त्यावेळेस खरंच ती म्हातारी बाई ही वयोश्री महिला ही एक लाडकी महिला झाली असती. तुम्ही आम्हाला दिलं पण आम्हाला याची काही गरज नाहीये. आम्हाला गरज आहे आमच्या दुधाच्या भावाला, आम्हाला गरज आहे आमच्या शेतीमालाला, आम्हाला गरज आहे आमच्या बेरोजगार विद्या मुलांना नोकऱ्या लागण्याची. म्हणजे तुम्ही आमचं जे काही आहे महाराष्ट्राचं हे गुजरातला पळवलं आणि आम्हाला लाडकी बहीण म्हणून तुमची करून घेतलं. पण तुम्हाला एक सांगते, याच्यातून तुम्हाला कोणताही फायदा होणार नाहीये. तुम्ही आज आमचा म्हणजे जो काही आपला राज्य सरकारचा तुम्ही शेतकरी सन्मान योजना चालू केली, म्हणजे आमचे हप्ते ठेवून गेले, जे म्हणजे पुरुषांचे शेतकऱ्या लोकांचे तुम्ही हप्ते ठेवून घेतले आणि तुम्ही डायरेक्ट कोणती योजना दाखवली की लाडकी बहिणीची दाखवली, म्हणजे सन्मान केंद्राची सन्मान निधी आला आणि राज्याचा केंद्र निधी ठेवून घेतला आणि आम्हाला तुम्ही लाडकी बहीण केलं. पण या आणि वरून त्यांना मतं मिळतील या आशेवर वरून त्यांनी सांगितलं की तुम्हाला भाऊबीजला रक्षाबंधनला पैसे येतील. रक्षाबंधनला पैसे आले आणि जर तुम्ही मतदान केलं नाही तर पैसे तुमचे आम्ही रिटर्न घेऊ. म्हणजे आम्ही काय तुम्हाला काही हे वाटलो का? आम्ही आधीच तुमच्या या योजनेचा निषेध केलेला आहे.
पैसे परत करण्याची बेताल वक्तव्य सत्ताधारी आमदार करतायत आणि यावेळी व्यासपीठावर सर्व मंत्री उपस्थित आहेत, हे अत्यंत दुर्दैवी आहे. महायुती सरकारच्या मनातील आता ओठावर येऊ लागलंय. राणा दाम्पत्य हे प्रसिद्धीसाठी नेहमी अशी बेताल वक्तव्य करत असतं, असाही आरोप माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी केला आहे.
महाराष्ट्रामध्ये जे माजी आमदार आहेत रवी राणा आणि त्यांच्या पत्नी नवनीत राणा हे नेहमीच कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे अपशब्द हे वापरले जातात आणि त्यामधनंच एकंदरीत महाराष्ट्र शासनाने जे आपल्या उत्तरेकडचे जे प्रदेश आहे त्यामध्ये जे लाडली बहन हे सुरू केलं आणि तसंच त्यांना वाटलं की तशी सत्ता आपल्याला मिळू शकेल. महाराष्ट्रातल्या महिला सुद्धा लाचार होती 1500 रुपयासाठी, परंतु महाराष्ट्र हा समाजसुधारकांचा आपलं राज्य आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटना लिहिली ते, त्याचप्रमाणे क्रांतिसुधारक क्रांतिसूर्य महात्मा फुले, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे राज्य आहे. ही सगळी संतांची भूमी आहे आणि इथल्या महिला म्हणजे वाघिणी आहेत, वाघिणी यांना 1500 रुपयाची अजिबात गरज नाहीये, परंतु सर्वसामान्यांना त्यामध्ये घालण्याचं काम, गोवण्याचं काम केलं, घरोघर जाऊन ते फॉर्म भरण्याचं काम यामध्ये केलं. परंतु रवी राणांनी असं वक्तव्य केलं आणि त्यामध्ये सर्व कार्यक्रमाला हजर होते, सर्व महायुतीचे सर्व मंत्रीगण त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी त्यांनी शब्द वापरले की आम्ही तुम्हाला 1500 रुपये देणार आहोत, पण जर आम्ही निवडणुकीमध्ये पडलो तर आम्ही ते 1500 रुपये परत घेऊ. आणि अतिशय असा मोठा अपमान हा महिलांचा केलेला आहे. आता राखी पौर्णिमा आलेली आहे, दिवाळीच्या वेळेस भाऊबीज येणार आहे. खरं तर भावांनी दिलेली भाऊबीज भाऊ कधी परत घेत नसतो किंवा त्याच्याविषयी कुठलाही शब्द बोलत नसतो. बहीण नको म्हणत असती तरी सुद्धा भाऊ तिला देतो. अशा प्रकारचं आपले महाराष्ट्राचं एकंदरीत संस्कृती आहे. परंतु या सरकारने पूर्ण अशा वेगवेगळे आमिष दाखवून या ठिकाणी संपूर्ण बट्ट्याबोळ आपला हा केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व काँग्रेस, संगमनेर तालुका काँग्रेस, महिला काँग्रेस, त्याचप्रमाणे फादर काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवादल काँग्रेस, NSUI Congress, सर्व काँग्रेस दलाच्या वतीने या ठिकाणी आम्ही याचा निषेध करतो आणि आम्ही अजून मोठं जन आंदोलन या ठिकाणी महिलांचं निश्चितपणे उभारू. हे शब्द त्यांनी मागे घ्यावेत आणि सर्व महिलांची माफी मागावी.
माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, तालुकाध्यक्ष मिलिंद कानवडे, सुरेश थोरात, निखिल पापडेजा, अर्चना बालोडे, पद्मा थोरात, मीनाक्षी थोरात, प्रमिला अभंग, दीपाली वरपे, मीना थेटे, प्राजक्ता घुले, शीतल उगल मुगले, ओंकार बिडवे, शुभम घुले, गौरव डोंगरे, जावेद शेख, तानाजी शिरतार, आनंद वरपे, मीराताई शेटे, बेबी थोरात, निर्मला राऊत, नवनाथ अरगडे, सुभाष सांगळे, एकनाथ श्रीपाद, आलोक बर्डे, अमित गुंजाळ यांसह युवा काँग्रेस आणि महिला काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं हजर होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा.
ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.